नमस्कार, स्वागत आहे सर्व ताईंचं दादांचं. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो हीच बाप्पांचरणी प्रार्थना. तर आज मी बनवणार आहे मसाला थालीपीठे. ही मसाला थालीपीठे खायला एवढी सुंदर लागतात ना, तुम्ही फक्त एकदा अशी माझ्या पद्धतीने मसाला थालीपीठे बनवून बघा, खाऊन बघा आणि नंतर कमेंट करून मला सांगा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मसाला थालीपीठे बनवण्यासाठी इथे मी थालीपीठ भाजणी घेतली आहे. हे पीठ चाळून घेतलं आहे. आता इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि मीठ घालून अशी बारीक पेस्ट करून घेतली आहे. आमच्या घरी थालीपीठं खूप आवडतात, त्यामुळे मी थालीपीठ भाजणी जास्त बनवून ठेवते आणि असं जेव्हा थालीपीठं खावीशी वाटतात तेव्हा थालीपीठं बनवून खातो. त्यानंतर आता हळद घालणार आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे, बारीक चिरलेला एक टोमॅटो, बारीक चिरलेला एक मोठा कांदा आणि भरपूर कोथिंबीर घालणार आहे. अशी बनवलेली थालीपीठं खायला खूप छान लागतात. आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. मी मिरची आणि लसूण वाटताना मीठ घातलं आहे, त्यामुळे मी याच्यात मीठ घालणार नाही. आणि आता हे पीठ पाणी घालून आपल्या भाकरीच्या पिठासारखं मळून घ्यायचंय. तर बघा इथं हे थालीपीठाचं पीठ मळून झालं आहे आणि मी गॅसवर तवासुद्धा तापत ठेवला आहे. आता इथं मी पोळपाटावर एक कॉटनचं कापड ओलं करून अंथरून घेतलं आहे आणि आता या पिठातील गोळा घ्यायचा आहे. तुम्ही थालीपीठं ज्या साईजची बनवणार आहात त्या पद्धतीने गोळा घ्यायचा आहे. तर मी इथे एवढा गोळा घेतला आहे आणि आता हे थालीपीठ थापून घेणार आहे. तर बघा थालीपीठ हाताला चिकटू नये म्हणून असं हात पाण्यामध्ये ओला करायचा आहे आणि ही थालीपीठं अशी थापून घ्यायची आहेत. असं सारखं सारखं हाताला पाणी घेतलं की हाताला पीठ चिकटत नाही आणि थालीपीठे छान थापता सुद्धा येतात. थालीपीठ जास्त जाड नाही करायचं, मीडियमच करायचं.
बघा किती पटकन थालीपीठ थापून झालं. आता इकडे तवासुद्धा गरम झाला आहे आणि आता हे थापलेलं थालीपीठ तव्यामध्ये घालायचं आहे. वरून थोडंसं पाणी सोडलं की हे कापड व्यवस्थित निघतं आणि थालीपीठसुद्धा कापडाला चिकटत नाही. त्यानंतर आता तुम्हाला असे होल करायचे असतील तर होल करा. होल केले म्हणजे आपण जेव्हा थालीपीठाला तेल सोडतो तेव्हा या होलमधून तेल सोडायचं आहे, म्हणजे हे थालीपीठ खालच्या बाजूनी सुद्धा छान पचते, छान भाजले जाते. आणि थोडंसं वरून सुद्धा तेल सोडायचं आहे आणि हे थालीपीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, म्हणजे थालीपीठ छान भाजलं जातं. तर बघा एका बाजूने हे थालीपीठ छान भाजलं आहे. आता याला आपण पलटी करूया आणि दुसऱ्या बाजूने थालीपीठ भाजून घेऊया. तर बघा थालीपीठाला कलर खूप छान आला आहे. तर बघा दुसऱ्या बाजूने सुद्धा हे थालीपीठ छान खमंग भाजलं आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेते. बघा किती सुंदर थालीपीठ तयार झालं आहे. याच पद्धतीने मी सर्व थालीपीठ करून घेणार आहे. एक थालीपीठ भाजेपर्यंत दुसरं थालीपीठ थापून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ पटपट होतात. तर ही थालीपीठं तुम्ही दह्यासोबत, उसळीसोबत खाऊ शकता. दह्यासोबत खायलासुद्धा ही थालीपीठे खूप छान लागतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.